अर्जुन भिवा खेराडे यांच्या स्मरणार्थ कुमारी सोनम जगन्नाथ खेराडे यांच्यातर्फे होतं. त्याचप्रमाणे या द्वितीय पारितोषिक होतं, ते कॅश प्राईज होतं, ते कैलासवासी रामचंद्र गंगाराम खेराडे यांच्या मंडळाचे अध्यक्ष सुनील खेराडे, त्याचप्रमाणे
शिवाजी महाराज की.
त्याचप्रमाणे समीर चोगले, आपण सगळ्यांनीच जायचंय आणि विजेता आणि उपविजेता सगळ्यांना संघातील 11 खेळाडू. सामने चांगल्या रीतीने पार पडले 2 दिवस. आणि मित्रांनो, ऐकायचंय, सोहम वाजे.
सोहम वाजे.
जो आपण तो तिथे झेल पकडलेला, त्यासाठी समीर दादा चोगले यांच्याकडनं तुम्हाला 100 रुपयाचं पारितोषिक आहे. मी समीर चोगले यांना विनंती करतो की आपण पारितोषिक द्यायचंय. एक चांगला झेल पकडला होता तो.
नाही, राहू दे, नको. झाला, झाला, झाला.
आणि यश यादव, ज्यानं हॅट्रिक घेतली होती, त्याला संदेश खेराडे यांच्याकडनं 500 रुपयाचं पारितोषिक आहे.
2-3च्या लास्टला ये सीधा उजड का.
गोलंदाज ठरतोय, उत्कृष्ट गोलंदाज ठरतोय तो सुजल सुजल जोशी. उत्कृष्ट फलंदाज ठरतोय यश यादव आणि मालिकावीर ठरतोय केदारनाथ प्रसन्न डेरवण संघाचा आर्यन. स्पर्धेचा जो चौथा क्रमांकाचा मानकरी ठरतोय वरदान मानाई दहिवली संघाचा फक्त कॅप्टन येईल. आपण ट्रॉफी घेऊन जायचंय फोटोसाठी.
हात लावू दे, इथं हात लावू दे आणि फोटो मारून घ्या.
यशला पाठवा.
आणि जे 3 नंबरचा मानकरी ठरला होता तो मर्याय प्रसन्न सावर्डे हा संघ. आणि या स्पर्धेचा उपविजेता संघ ठरलाय हॉटेल कोकण खानदेश. मी कॅप्टनला विनंती करतो की आपण ट्रॉफी न्यायची.
ए फोटो काढ, ए फोटो काढ.
आणि या स्पर्धेचा अंतिम विजेता ठरतोय ज्यानं या चषकावरती नाव कोरले असा श्री केदारनाथ प्रसन्न डेरवण संघ. मी कॅप्टनला विनंती करतो की आपण ट्रॉफी घेऊन जायचे. मित्रांनो, फोटो काढून लगेच आणून द्या.
आता बरोबर येतोय.
आर्यन यादव, आपण आपल्या मालिका.
त्याचप्रमाणे.